नमस्कार, मी सौ सुगंधा बनोटे, Ulhas Prabhat news चॅनलमध्ये आपले स्वागत. खाद्य जत्रा आणि खरेदी महोत्सव. प्राजक्ता खेडेकर यांनी आयोजित केलेल्या या महोत्सवात यंदाच्या गौरी गणपती उत्सवासाठी ग्राहक आणि उद्योजक यांना जोडणारे आकर्षक असे भव्य प्रदर्शन. आरंभ कळा मंचच्या बिना देवधर टीमने सुंदर गाणी यावेळी सादर करून प्रेक्षकांचे लक्ष वेधले. रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ, कृष्ण दर्शन हॉल, कात्रप, badlapur पूर्व. सर्वांनी खरेदीचा आनंद घ्या.
शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले.
जिंदगी एक एहसास है, टूटे दिल की कोई आस है.
ओ मेरे साजन, कैसे धड़कन शोर मचाने लगी मन में.
शाखे बदन महकाइए, जुल्फों की शाम छलकाए जा.
मस्त ड्रेस दिसतात. हे रेडीमेड ड्रेस आहेत?
हो, हे रेडीमेड आहेत.
आपलं नाव सांगा मॅडम.
माझं नाव भक्ती भोई आणि माझ्याकडे वेगवेगळ्या मटेरियलमध्ये रेडीमेड कुर्तीज आहेत, कुर्ती पॅन्ट सेट आहे, दुपट्टा सेट पण आहे.
स्टार्टिंग प्राईस काय आहे?
स्टार्टिंग कुर्ती थ्री फिफ्टीपासून आणि कुर्ती पॅन्ट सेट आहे ते सिक्स फिफ्टी.
थ्री फिफ्टीला readymade dress?
Readymade kurti.
Readymade kurti.
हो.
नमस्कार, पुढच्या स्टॉलकडे वळूयात.
माझं नाव मुग्धा भानू. माझा सोहम गृहोद्योग या नावाने घरगुती व्यवसाय आहे. आमच्याकडे पदा उपवासाच्या पदार्थांची भरपूर व्हरायटी आहे. त्याचप्रमाणे कुरडया, पापडही सगळ्या प्रकारचे उपलब्ध आहेत. तर तुम्ही उपवासाच्या ह्याच्यामध्ये खास अशी नवीन पदार्थ आता शिंगाड्याच्या शेवया आहेत.
क्या बात आहे.
त्याच्यापासून तुम्ही उपमा, खीर आणि चिवडा तिन्ही बनवू शकता आणि हे खाऊ शकता.